गोसाई बाबा या नावाने, बाळू मामा या नावाने, विठ्ठल बिरदेव नावाने.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील निमगाव विझोरी फाटी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं नियोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसे, या मैदानाचे नियम अटी कशा आहेत, हे मैदानाचं बक्षीस स्वरूप कसं आहे, मैदान कसं संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव भाऊ?
आजीनाथ संपती करगळ.
मित्रांनो, या भागातील ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. काय सांगाल, 11 तारखेला आदतचं मैदान आहे.
11 तारखेला आमच्या आधी एक बैल एक आदतचं मैदान झाले. ह्याच्या मागं बी आम्ही 3 मैदान केली त्या, पण कुणाला न काय काळवा न कुणाचा शी करता एक नंबर न आम्ही ही करतो. या पांडुरंगाच्या वाटेला असल्यामुळे कोणाची काय घात पात काय असलं काय नाही.
काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
काय नाही, ती यावं, आम्हाला सहकार्य करावा. त्यासनीला फाटी मैदान बी एक नंबरचं आहे, ह्याच्या मागणी बी एक नंबरचं आहे, असं आपलं सहकार्य करा एवढीच आमचे बैल गाडी मालकाला अपेक्षा आहे.
धन्यवाद बाबा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
मी गणेश सर्जेराव काळे पाटील, विजोरी.
आयोजक या मैदानाचे.
हा.
दादा, काय सांगाल, मैदान कशा निमित्त आयोजित केले?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे विजोरी येथे मैदान आयोजित केलेले आहे.
बर, आता ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले दादा?
आतापर्यंत 4 मैदान झाले त्या मैदान फाटीवर.
फाटीचं एक्झॅक्ट ठिकाण?
विजोरी निमगाव पाटी ह्या ठिकाणी मैदान झाले आहे.
आहे. बरं, आता मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
उद्या परवा दिवशी आपल्याला मैदान मिळेल आपल्याला परवानगी.
बरं, आदत आहे का ओपन आहे मैदान?
आदत, एक बैल एक आदत मैदान.
बर, मैदानाचं बक्षीचं स्वरूप काय दादा?
पहिलं 81,000 रुपये बक्षीस आहे, दुसरं 51,000 रुपये आहे, तिथं तिसरं 31 आहे, चतुर्थ क्रमांक 15,000 आहे, पंचम क्रमांक 9,000 आणि सहावा क्रमांक 7,000 रुपये आहे.
बरं, आणि क्वार्टर फायनल?
क्वार्टर फायनल 8,100 आहे, द्वितीय 500 आहे, तृतीय क्रमांक 3,100, चतुर्थ 2,100, पंचम क्रमांक 1,500 आणि सहावा क्रमांक 1,100 रुपये आहे.
आणि मेगा फायनलला?
मेगा फायनल 5,100 पहिल्यांदा, 3,000, 2,000, 1,000, 1100 रुपये परत 6 7 7 पर्यंत आहेत.
प्रवेश फी किती?
900 रुपये आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस झालेली आहे.
झालेले आहे.
संबंधित अधिकाऱ्यांकडून मैदानाची पाहणी करण्यात आली?
आलेले आहे, पाहणी करून येऊन गेलेले आहेत आपल्याला.
बर. हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम
बैलगाडी हो, पूर्ण त्या नियमाने मैदान होणार आहे.
बरं, आता सध्या नोंदीला कसा प्रतिसाद भेटतोय?
आतापर्यंत एक 100 एक नोंदी झालेली आहेत.
मैदानाचे ऑनलाईन लॉट कधी काढले जातील?
आदल्या दिवशी काढले जातील.
10 तारखेला.
10 तारखेला.
किती वाजता साधारणतः अंदाज?
8, 8:30, 9 वाजता त्या काढले जातील.
कुठल्या चॅनलवरनं ह्या मैदानाचं लाईव्ह?
शर्यत अड्डा ह्या काढले जातील.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी चालक?
बैलगाडीवाल्यांनी सहकार्य करावे आणि भरपूर आम्हाला प्रतिसाद द्यावा ही आपली इच्छा आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
अण्णा नागराज म्हणले.
मित्रांनो, या भागातले जुने बैलगाडी मालक आहेत आणि आज मैदान आहे तरी पण दादा बाईटला आले. सकाळी लवकरच मुलाखत संपन्न होती. दादा, काय सांगाल, मैदान कसं आहे वासरांना पळायला आज?
वासरांना पळायला एक नंबर मैदान आहे. पहिले चार मैदान आम्ही केले नामांकित, कोणाचा वशीलबाजी नाही, काय नाही, काय नाही.
सगळे पारदर्शक.
हा, पारदर्शक, कोणाचा वशिला चालत नाही ह्या मैदानात.
बरं, आता प्रेक्षकांसाठी, बैलगाडी मालकांसाठी?
फक्त बैलगाडी मालकांना एक सूचना करेन की जास्तीत जास्त सहभाग नोंदवून सहकार्य करावं.
आता पुन्हा आपण मैदानाकडे वळू. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
रान आता एकदम ओके मध्ये रान आहे.
आणि
आणि उराटीचं रान असल्यामुळे वासर ला बी गाड्या सामना होत नाही तर कुणाचं काही.
बरं बरं एकूण फाट्या किती आहेत मैदानात?
10 फाटे आहेत.
आणि आत आतमधलं अंतर किती?
आता मधलं 14 आहे.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू शकतात.
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
हा 700 फूट आहे.
700 फूट आहे.
हा.
बरं, त्याचबरोबर
पूर्ण आम्ही रस्ता बंद करणार मैदान दिवशी.
गट जी इथून मागे चार मैदान झाले.
हा. झाले तेव्हा बंद केला नव्हता, पण ह्या बारीनं बंद करणार पुरा आम्ही.
आणि सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्या उपाययोजना राबवल्या.
हा, सगळ्या योजना राबवणार.
जिथं अडचणी अडथळे
जिथं बैलगाडीला कुठं अडचण येईल तिथं आम्ही उभं राहणार, सहकार्य करणार हा, योग्य.
म्हणजे तिथे योग्य तो अगोदर बंदोबस्त केला जाईल. बरं, त्याचबरोबर एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
50%.
बरं, आणि ज्या दिवशी मैदान संपणार त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी, अँब्युलन्स, पिण्याच्या पाण्याचे टँकर हे सगळं उपलब्ध असणार?
सगळे सगळे उपलब्ध होणार.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडापंच म्हणून कोण कोण आहे?
धनवडे बापू आणि पप्पू म्हणले.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
दोन.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर?
शर्यत अड्डा.
आणि मैदानाचं समालोचन कोण कोण करणार दादा?
संपत वाघमोडे न ते हे विकास सर.
बरं, आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
जास्तीत जास्त सहभाग नोंदवून सहकार्य करावं.
बरं, आता आपण पुन्हा एकदा आयोजकांकडे वळूयात. दादा, या मैदानाच्या नियम अटी कशा असणार आहेत सगळ्या?
नियम अटी बैलगाडी शहर संघटनेच्या नियमानुसार.
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम अटी सगळेच नियम, जे नियम आहेत त्यानुसार.
नियम आहे त्या नियमानं. हो, जे नियम आहे ते 100% त्या पद्धतीने.
त्याच पद्धतीने मित्रांनो, आणि जी नियमावली ती मैदान सुरू होण्याच्या अगोदर सकाळी वाचन केलं जाईल लाईव्हला.
वाचन केलं. हा हा.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.